हार्दिक स्वागत करत आहोत आणि त्यांना अशीच चांगली सुबुद्धी येऊन मी या पांडुरंग चरणी कृपा करतो आणि त्यांना एक पूर्ण फळाची पाकळी देऊन त्यांचा देवराम देवराम महाराज यांच्याकडून आम्ही त्यांचं पूर्ण फळाचे आणि श्रीफळ देऊन स्वागत करत आहोत. त्यांनी तो स्वीकार करावा आणि असंच त्यांनी आम्हाला वर्षोवर्ष सहकार्य करावं ही पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक होऊन त्यांचं चांगलं सुसावं व्हावं ही विनंती. सर्वांनी दयानंद तुकारे यांना आपण केळाचं फळं दिलेलं आहे, तरी सर्व भाविकांनी त्यांचं स्वागत करत आहे. सर्वांनी टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करा. पुंडलिक गवळी हरी श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. हॅलो. नागरिक आणि वरिष्ठ घनश्याम श्री माननीय घनश्याम मेस्त्री साहेब दरवर्षी आमच्या या मंडळाला काही ना काहीतरी मग पूर्ण फुलाच्या प्रकारची मदत करतात. पांडुरंग चरणी मी नतमस्तक होतो आणि त्यांचं असंच उदंड आयुष्य व्हावं ही पांडुरंग चरणी.
Hello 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 hello
तरी त्यांना पूर्ण फुलाची पाकळी देत आहोत. शंकर शिंदे हे आमचे त्यांना पूर्ण फुलाची श्रीफळ देऊन त्यांचं स्वागत करत आहेत.
hello mike
तरी त्यांचे स्वीकार. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. हॅलो. पुंडलिक गवळी हरी श्री ज्ञानदेव तुकाराम.
यांनी आज या ठिकाणी आम्हाला भजनासाठी आमंत्रित केलं. हॅलो. ही सुवर्ण संधी दिल्याबद्दल एकता मित्रमंडळ यांचा मी सदस्य ऋणी आहोत. या पांडुरंगाचं नामस्मरण करण्याचं भाग्य आमच्या मंडळाला लागलं. स्वराज्य ग्रुप श्री विठ्ठल रुक्माई गोंधळे चिपळूण आम्ही सर्व भजनी मंडळ या पांडुरंगाच्या चरणी विनवतोय आणि या नामस्मरणात तुम्ही संत मंडळी सहभागी व्हाल अशीच आशा बाळगतो आणि आमच्या या भजनाला आम्ही सुरुवात करतो.
ज्ञानदेव ज्ञानाचा सागर,
आळंदी गाव गाजले जगभर,
आळंदी हे गाव गाजले जगभर.
माये पित्याची सेवा पुंडलिक करी,
माय पित्याची सेवा पुंडलिक करी,
त्याच्यासाठी देव उभे विटेवरी,
त्याच्यासाठी देव उभे विटेवरी.
जोडोनिया दोन्ही कर.
जोडोनिया.